हाय, श्री स्वामी समर्थ. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner YouTube चॅनलमध्ये. तर आम्ही आलेलो आहे पुण्यामध्ये, आत्याच्या घराची वास्तुशांती आहे आणि आता आम्ही इथं थांबतोय. मामा नाही तर भैया घ्यायला येणार आहे आम्हाला. हा आहे माझा भैया. मामा भैया दोन्ही घ्यायला आलेत. आम्ही चाललो आता घरी. हे आहे बिल्डिंगचं मेन एंट्रन्स. ही आहे सोसायटी.
हा, हे सोसायटी, हे ह्याचं डिझाईन ना, इथला टॉपचा बिल्डर न्याती म्हणून आहे.
आम्ही जातो आता लिफ्टमध्ये. आम्ही पोचलेलो आत्याच्या घरी.
ओ असं पाहिजे काय फोटो
A few moments later.
पूजा सुरू झालेली आहे.
नमस्कार करा. ब्रह्मा वरुणराजा नमः. वरुण सर्व लोकांचं दुःख काय कृपा सांगा. स्वाहा जमाव सूर्य सूर्य स्वाहा.
ही आहे दीदी. ही आहे दीदीचा छोटा मुलगा शार्विल आणि ही आहे दीदीची मोठी मुलगी इरा.
मुलाला बोलवा, सुनबाईला बोलवा, मुलीला बोलवा, सगळे जाऊ दे, जे आवड.
ही आहे आत्याची बाल्कनी.
काय ते तुपाची वा हे करा, वा आरती तयार करा. ते
लावायची वात लावायची का त्याला?
चल पुढे. स्थापयामि. ओम ब्रह्मणे मा आवायामि.
म्हणजे ते पाच वाटी लावले तिथं.
हा? नाही, ते निरंजन, ते निरंजन. दुसरे निरंजन.
दुसरी नरेंद्र ते ड्रावर मध्ये रुपाली देवाच्या ड्रावर मध्ये.
किती वेळ आहे?
ड्रावर मध्ये असं नाही तर बाटलीचं वाटी होते तिथं.
आहे आहे, भेटल्या भेटल्या.
तुला घराच्या बाहेर उभा केली बरं का. किती वेळ थांबायचं तुम्ही ठरवा.
वरी मंदिराच्या वरी सामान ठेवलेलं नाही का?
नाही नाही, मिळाल्या मिळाल्या.
भेटली.
घ्या.
मम्मीचा आरती लावायचं चालू आहे. चालला धूर.
देतो.
कुठली दीदी ओवाळून घेते.
बाहेरून आत बाहेर जायचं नाही, उमऱ्याच्या आतूनच.
आंटी पण ओवाळून घेत आहे.
दोघी
आता मम्मी ओवाळून घेत आहे.
बाहेर दिल्यासारखं आहे. हळद लावून घे कपाट.
कोरडी हळद लाव.
पद्मजा दिदी पण ओवाळून घेतीये.
आलो भद्रा.
आता आत्या घरप्रवेश करते अख्ख्या घरात. आता ते कळश घेऊन आत्या फिरतीये. हे बघा किती सुंदर असे पाऊल उमटले आहेत.
सुनबाई, आपलंच घर आहे. हा. त्या बामण काकाच्या नावावर पुढे गेला नाही. द्या गणपतीच्या खाली दोन. आपटू नका, सरळ हात ठेवा.
बर.
हा.
लय भद्र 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 झालं.
नाही नाही, मग हात नका.
आपटायचं नाही.
हा, सरळ हात ठेवा मग.
हळूच चिटकवायचं.
आपटू नका. हा, आता कसं जमलं?
हा.
हातावर चोळा, चोळा हातावर घ्या ना थोडंसं कुंकू ते. दोन्हीच्या मध्ये उजवा हात द्या, चारीच्या मध्ये.
हे?
हा द्या. आता कसं येते बरोबर या.
हो ना.
नाही, सुनबाई आणि सासूबाई दोघी नाही या.
थांबा आता होस तर पुन्हा तसंच, पुन्हा काय माणसं यायला उशीरच आहे.
स्वस्तिकच्या खाली दोन द्यायची. हात चोळा हातावर चांगले चांगले चोळा, बोटं उमटत नाहीत. हा, आता कसं जमलं बघा बरं. द्या ते दोन बोटं पांगवा. बोट, हा, या इकडे तुम्ही. चोळा हातावर चांगलं, त्यांच्या हाताखाली हात दोन दे. दे बाळा. हा.
बघा.
बघा त्यांचे कसे आहेत. हा. उजवा हात.
माझे गुंडरे गुंडरे हात आहेत.
हा, उजवा हात, उजवा हात बरोबर.
दोघांच्या मध्ये, चारीच्या मध्ये.
चारीच्या मध्ये द्या. हा द्या.
हा हा.
नाही, घर तुमचंच आहे आता, आमचं नाही घर. हा, या इकडं. हा, इथं वरी द्या दोन. तुम्हीच या, त्यांच्या हातात जमणार नाही. तुम्ही इथं समोर दिले काय होत नाही त्याला, पांढरा काय होत नाही त्याला. वरती द्या, ओमच्या वरी द्या की, त्याला काय होत. बस. या इकडं.
कुठं? ओके.
हो, इथे. त्यांनीच द्या, तुम्हीच द्यायचं आता. हा, द्या द्या. पलीकडल्या दरवाजा समोरचा. हा, राहू दे.
इथं दोन द्या, द्या ते दोन बोट पांगवायचे. तिकडे दोन द्या. हॉलमध्ये द्यायचं का जाधव वहिनी?
हाव.
हॉलमध्ये द्यायचं काय कधी?
द्या ना.
हा, तुमची आज्ञा असल्यामुळे द्यायला काय अडचण नाही.
हो, द्या द्या. आता म्हणताव ना.
हा, मग खरंच आहे की मग. हा, हसवलं पाहिजे वहिनी म्हणून सगळ्याला. हसवल्याशिवाय कसं होतं? हं? या वहिनी. ए बाय, ए. हा, टीव्हीच्या उजव्या हाताला द्या, पलीकडे. ते पलीकडे बरोबर दे. त्या खुर्चीत तिकडे.
इथे देऊ?
हा, द्या ना, काय हरकत द्या. ओके, छान झालं. पूजेचे एक एक द्या. हा, नाही, फक्त पूजेचे इथं.
इथे देऊ?
हा दे, काय हरकत नाही, ते चालतंय, त्याला काय अडचण नाही. बस ओके. हात धुवून घ्या, ताट धुवून घ्या. चला नैवेद्य भरा.
Ira, just look here. Say cheese.
तिथं आमच्या समोरच राहतात ना.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती हो. आरती द्या सर्वांना. चला, सगळ्यांच्या हातामध्ये फुल द्या. आयुष्य दशका विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. विष्णुपत्नी च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात. वास्तुपुरुषाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात. मालकांच्या पडा.
पडायले बाबा.
हा, पडायला बाबा म्हणजे काय? तेच घर घेतले आता.
हा, पोहे वगैरे खाऊन जा.
नाही नाही, चहा घेतला, पाणी देतो थोडस. चल.
प्रसाद.
बाकी हा, आता बाकीच्याला प्रसाद देऊ शकताय.
प्रसाद घ्यायचा आता.
मम्मी आणि आंटी पोहे करतात आहे.
इथे फुलं.
आमचा आहेर भैया मामाला चढवत आहे. आंटी सगळ्यांना नाश्ता देत आहे.
दोन्ही हाताने उचल.
नाही, मग येऊ नका राहू सोडा.
दादा आणि पप्पा बॅल्कनीमध्ये आहे. आमचं सर्व नातेवाईकांशी भेटून झालेलं आहे. आता आम्ही जेवण करायला बसलो आहे.
त्याला सोबत नाहीये.
ते आणायला लागते.
आम्ही थोडा रेस्ट केला आणि आता आम्ही चालले मावशीकड.
पडू दे किती.
ही आहेत माझी मामा आणि आत्या आणि ही आहे माझी दीदी. हॅलो.
Bye.
Bye bye.
Bye.
इराला mobile पाहिजे होता म्हणून कसं इराने मोबाईलच पाडला. बाय. इथंच मी माझा आजचा व्लॉग एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.